दिनांक 12/12/2024 रोजी पंचायत समिती शिक्षण विभाग नंदुरबार तसेच बीट आष्टे अंतर्गत बीटस्तरीय उल्हास नवभारत साक्षरता मेळाव्याचे आयोजन नंदुरबार तालुका विधायक समितीच्या मराठे करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समिती नंदुरबारचे गटशिक्षण अधिकारी निलेश पाटील हे होते, तर प्रमुख अतिथी जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार, उपशिक्षण अधिकारी निलेश लोहकरे, पंचायत समिती सदस्य कमलेश महाले, सुतारपाडा गावाचे सरपंच सुहासताई पवार, शिक्षण विस्तार अधिकारी जयंत चौरे, शिक्षण विस्तार अधिकारी SN Patil, पत्रकार संजय कुलकर्णी, पत्रकार नारायण ढोडरे, केंद्रप्रमुख जुबेर तांबोळी, प्रवीण पगारे, मुख्याध्यापक SY Patil, Ajay मराठे, पदोन्नती मुख्याध्यापक अनिल पाटील, लोटन बाविस्कर, राजेश शिंपी सर्व मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन, सरस्वती व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. स्वागत गीत व मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आष्टे बीटाचे शिक्षण विस्तार अधिकारी SN Patil यांनी केले. त्यांनी आष्टे बीटात उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम व त्याची योग्य ती कार्यवाही याबद्दल माहिती दिली. उपशिक्षण अधिकारी निलेश लोहकरे यांनी केंद्र स्तरावरून दिलेले वयवर्ष 15 व त्यापुढील असाक्षरांना साक्षर करण्याचे उद्दिष्ट साध्य करायचे आहे व आपला जिल्हा साक्षर करायचा आहे याबद्दल मार्गदर्शन केले. आष्टे व वाघाळे केंद्राच्या शाळांनी नवभारत साक्षरताचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी तयार केलेले शैक्षणिक साहित्य प्रदर्शन वर्गाचे सर्व मान्यवरांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. सर्व मान्यवर तसेच मूल्यांकन समितीद्वारे सर्व साहित्याचे बारकाईने निरीक्षण करण्यात आले. त्यात प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक ठरवण्यात आले. दोघेही केंद्राच्या शिक्षक, विद्यार्थी, स्वयंसेवक, नवसाक्षर यांच्या सर्वांचा साक्षरतेचा प्रसार व प्रचार करण्यासाठीचा सांस्कृतिक कार्यक्रम सुरू झाला. यात जवळपास 16 नाटिका, गीते, भारूड, काव्य, नृत्य सादरीकरण करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते सर्व सहभागी शाळांना बक्षिसे देण्यात आली. अध्यक्षीय भाषणात निलेश पाटील यांनी जिल्ह्यात नंदुरबार तालुक्याचे काम अतिउत्कृष्ट चालू आहे याबाबत समाधान व्यक्त केले. जन साक्षर हे ब्रीदवाक्य सोबत घेऊन नवभारत साक्षरतेचे पुढील नियोजन व कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्यात. आभार केंद्रप्रमुख जुबेर तांबोळी यांनी तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजेपूरचे शिक्षक विशाल पाटील यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आष्टे व वाघाळे केंद्रातील मुख्याध्यापक व शिक्षकांनी परिश्रम घेतले.
नारा हाच आमचा पहिला नारा.
साक्षरतेचा दिवा घरोघरी लावा.
जो रहे निरक्षित वो बसे निरंतर.
शिक्षणाने समृद्धी मिळते.
साक्षरतेचा एका मंत्र, शिक्षण देणे एक तंत्र.
शिक्षा ही जीवन का आधार है, इसके बिना हमारा जीवन बेकार है. शिक्षा ही जीवन का भविष्य है, इसके बिना हमारा जीवन बेकार है. जो शिक्षित होता है वह खुश होता है, क्योंकि ज्ञान से ही देश महान है.
शिक्षणाचे धडे घे. मानव देह आला जन्माला संकुचित होऊन जाई. मानव देह आला जन्माला होऊन जाई. घे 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 शिक्षण घे आणि संकुचित विचार सोडून दे. हात लावून नशिबाला रे रडते ठाई ठाई, या संसारा पाये, या शिक्षणा पाये. आहा पिंगळा महाद्वारे, तुम्ही मनशन घरदारा. हा तुम्ही मनशन घरदार, इथं सगळंच राहत सार. आणि असाक्षर राहिल्यावर दादा काहीच नाही खरं, दादा काहीच नाही खरं. आणि घे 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 शिक्षण घे, संकुचित विचार सोडून दे. आणि हात लावून नशिबाला रे रडतो ठाई ठाई, या संसारा पाये, या शिक्षणा पाये. आहा पिंगळा महाद्वारी, बोली बोला तो देखा. ऐका बर का, हा पिंगळा काय सांगतो, फार छान आहे हा पिंगळा. हा पिंगळा सांगतो शिक्षणाशिवाय या जगामध्ये काहीच नाही.
आणि जर आपण शिक्षण घेतलं नाही, खूप मोठं नुकसान होतं दादांनो. आणि आम्ही एका छोट्याशा प्रसंगातून ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. बघा.
नारायण ठोडरे, प्रतिनिधी, ग्रामीण, नंदुरबार.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.